नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
आपल्या गावातील चांगले खेळाडू राज्य पातळीवरती, देश पातळीवरती खेळावेत यासाठी गावातीलच एक तरुण उपोषणास बसला होता. 4 दिवस त्यानं हे उपोषण केलं. अखेर चौथ्या दिवशी प्रशासनाला जाग आली आणि या सामाजिक कार्यकर्त्याची मागणी पूर्ण झाली आहे. माध्यमिक विद्यालयातील क्रीडांगण खुलं करण्यासाठी 8 जानेवारी 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू होतं. उपोषणाचा चौथा दिवस असताना प्रशासनाला जाग आणण्यासाठी 4 वाजण्याची वेळ दिली होती. 4 वाजल्याच्या नंतर 5 वाजता जर क्रीडांगण खुलं करण्याचे आदेश मिळाले नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला होता. परंतु प्रशासनाने आपली बाजू मान्य करून आत्मदहनापासून परावृत्त केलं आणि मुलामुलींना, आजी माजी विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना हे क्रीडांगण खुले करण्याचे आदेश दिले. राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष तुकाराम गेरंगे यांनी हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. यावेळी ग्रामविकास विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष संदीप कोंडिबा कोतकर, उपाध्यक्ष अतुल रामदास कोतकर, संचालक शिवाजी ज्ञानदेव कोतकर, महेश घनश्याम म्हस्के, गोवर्धन गोविंद कोतकर, निंबळक ग्रामपंचायतीच्या सरपंच प्रियंकाताई लामखेडे, उपसरपंच बाळासाहेब कोतकर यांनी सहकार्य केलं. तसेच क्रीडा मार्गदर्शक अशोक कळसे, अशोक दळवी, रवींद्र पवार, निंबळक स्पोर्ट्स क्लबचे सर्व खेळाडू हे सर्व उपस्थित होते. राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष तुकाराम गेरंगे यांनी उपोषण सोडताना माननीय तहसीलदार साहेब, तहसीलदार मंडळ अधिकारी तसेच पोलीस प्रशासनाचे आणि सरपंच, उपसरपंच त्याचबरोबर पत्रकार बांधवांचे आभार मानले. Bureau report, news mall 18, Ahmednagar.
नमस्कार, मी निंबळक ग्रामपंचायत सरपंच प्रियंका अजय लामखडे. आज आमच्या गावाचा जो फार विलंबित प्रश्न होता, खेळाचे ग्राउंड जे अडवण्यात आलेले होते विद्यार्थ्यांसाठी, आज माझे खेळाडूंसाठी, ते आज आमच्या गेरंगे पाटील यांनी उपोषण करून आणि कोतकर पाटील यांच्या सगळ्या गावाच्या प्रयत्नातून आज ते पूर्ण खुलं करण्यात आलेलं आहे. आणि खेळाडूंसाठी जी जबाबदारी आहे ती मी एक सरपंच या नात्याने अशोक कळसे यांच्याकडे देत आहे आणि पूर्ण खेळाडूंची जबाबदारी, आजी माजी खेळाडू सगळ्यांची जबाबदारी अशोक कळसे यांनी स्वीकारावी अशी मी त्यांना विनंती करते. आणि हे ग्राउंड खुलं केल्याबद्दल मी गेरंगे पाटील आणि पूर्ण ग्रामस्थांनी याच्यात जे मला साथ दिली, यांना आम्ही सगळ्यांनी साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि पूर्ण प्रशासनाने जे आम्हाला सर्व गोष्टींसाठी साथ दिली त्याबद्दल मी पूर्ण प्रशासनाचे आभार मानते. धन्यवाद.
मी अशोक रघुनाथ कळसे, जो बऱ्याच दिवसापासून जो ग्राउंडचा प्रलंबित विषय होता तो आज उपोषणाच्या समोर मार्गी लागलेला आहे. तर मी जे गेरंगे पाटलांचे उपोषण केलं ते सक्सेस झालं, त्यांच्या मी हे करतो आणि उद्यापासून सगळ्या खेळाडूंनी ग्राउंडवर उपस्थित राहावे ही विनंती करतो. आणि जे आजी माजी विद्यार्थ्यांची जी जबाबदारी आहे ती मी जे सरपंच मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे मी स्वीकारायला तयार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अतुल कोतकर, ग्रामविकास विद्याप्रसारक मंडळाचा उपाध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या गावातील सहकारी मित्र तुकाराम हनुमंत गेरंगे, सामाजिक कार्यकर्ते यांनी जो विद्यार्थ्यांसाठी ग्राउंडचा मुद्दा खूप 6 महिन्यांपासून, जवळपास 6 महिन्यांपासून प्रलंबित होता. तो ग्राउंड हे बंद केलेलं होतं, परंतु दोन संस्थेचे वाद, त्यात आमच्या संस्थेमार्फत आम्ही कधीही कोणत्या विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना कधीही खेळापासून प्रवृत्त नाही व्हावं यासाठी आम्ही कायमस्वरूपी ग्राउंड हे खुले ठेवले होते. परंतु काही एक आमच्या समोरची जे संस्था होती, संस्थाध्यक्ष होते, त्यांनी विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना जो मज्जाव केला खेळासाठी, त्यामुळे आमच्या ग्रामस्थांचे, त्याचप्रमाणे आजी माजी विद्यार्थ्यांचे आणि खेळाडूंचे खूप नुकसान झाले. ते नुकसान टाळण्यासाठी तुकाराम हनुमंता गेरंगे यांनी जे उपोषण करून आमच्या ग्रामस्थांना न्याय मिळवून दिला त्याबद्दल प्रथम मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे प्रशासनानेही आम्हाला सर्व सहकार्य करून, त्याचप्रमाणे सरपंच मॅडम यांनी खूप आम्हाला सहकार्य करून आम्हाला न्याय मिळवून दिला, त्यामुळं मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
नमस्कार, मी तुकाराम गेरंगे, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हाध्यक्ष. दिनांक 8/2024 पासून आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील दोन विषय क्रीडांगणाचा माजी माजी विद्यार्थ्यांना खुलं करून देण्यासाठी उपोषण चालू केलं होतं. आज उपोषणाचा चौथा दिवस. प्रशासनाने चौथ्या दिवशी कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यामुळं आज आपण 5 वाजता आत्मदहन करणार असा इशारा दिलेला होता. त्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले. त्यानंतर आपल्याला निर्णयही मिळाला आणि आजी माजी विद्यार्थ्यांसाठी किंवा खेळासाठी जे आज तसं जर विचार केला तर खेळासाठी भरपूर काही स्कोप असतो. सगळे ग्रामस्थ असतील किंवा कोणी असेल खेळासाठी प्राधान्य देतात आणि आमच्या विघ्न संतोषी अध्यक्षांनी ते ग्राउंडच बंद करून टाकलं होतं. तरी त्या बंद करणाऱ्या अध्यक्षाचा मी पहिला निषेध नोंदवतो आणि ज्या संस्थेने अध्यक्ष अतुल असतील, संदीप असतील, त्यांनी प्रशासनाला मदत केली, आम्हालाही मदत केली व मुलांसाठी खेळाचे ग्राउंड मोकळं करून दिलं. प्रथमतः मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो, तसेच प्रशासनाचे आभार मानतो आणि आमच्या उपोषणाला आम्हाला न्याय मिळाला. आम्ही गांधीगिरी मार्गावर उपोषण लावलं होतं, आम्हाला न्याय मिळाला, त्याचं मला मनस्वी समाधान वाटतंय. आणि भविष्यात मुलांनी उद्यापासून नव्या उमेदीने पुन्हा एकदा त्या ग्राउंडचा वापर करून जिल्हा स्तरावर, नॅशनलाइज बरोबर ना, नॅशनल स्तरावर आपल्या शाळेतील मुलं आणि निंबळक स्पोर्ट क्लबचे मुलं जातील. तसेच अशोक कळसे आमचे आम्ही बॅचमन होतो, माजी विद्यार्थी आहेत आम्ही शाळेचे, पण आमचं शाळेची ऋणानुबंध जरी माजी असलो तरी कधी तुटणार नाही. ती शाळा आमच्यासाठी तेवढी अस्मितेची आहे. त्यामुळं आम्ही 4 दिवस उपोषण करून जरी माजी असलो तरी आम्हाला शाळेचं हित आहे म्हणून आम्ही त्या शाळेशी संलग्न राहण्यासाठी हा लढा दिला, त्याला यश आलं. सर्वांचे प्रशासनाचे धन्यवाद. थांबतो. जय हरी.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.